नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग व्हर्च्युअल ट्रेनिंग सेंटर, मी विश्वास ठोंबरे व्हर्च्युअल शिक्षक आपले स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्वजण शाळेत नसलो तरी घरात राहून ऑनलाईन लर्निंगच्या माध्यमातून शिक्षण घेत आहोत. या माध्यमाचा आणि अध्यापन अध्ययनाच्या प्रक्रियेचा आपल्याला नक्कीच फायदा होईल अशी आशा आहे. त्याचबरोबर आपल्या शिक्षण प्रक्रियेत खंड पडणार नाही म्हणूनच बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभागाने हा उपक्रम सुरू केला आहे.
इयत्ता चौथी बालभारती या विषयामध्ये आपण एक वेगळा भाग घेणार आहोत आणि तो भाग म्हणजे कथालेखन. कथा म्हणजे गोष्ट तयार करणे हा भाग आहे आपला. आता या कथे इथे एक गोष्ट सांगितलेली आहे, ही एक कथा दिलेली आहे आणि इथे म्हणजे जे मुद्दे दिलेले आहेत त्या मुद्द्यांवरून ही कथा लिहायची आहे. खालील मुद्द्यांच्या आधारे कथा पूर्ण करा. यातली गंमत म्हणजे प्रत्येकाला स्वतःच्या मनासारखी कथा तयार करता येईल. कथा तयार करा आणि वर्गात सगळ्यांना ऐकवा. तयार केलेल्या कथेला शीर्षक द्या. म्हणजे अशा पद्धतीने इथे काही मुद्दे दिलेले आहेत आणि या मुद्द्यांवरून आपण सुद्धा अशा प्रकारची कथा किंवा गोष्ट तयार करायची. आता इथे सांगितलं की आपण जी कथा तयार करणार आहोत ती सगळ्या वर्गातल्या मुलांना ऐकवायची आहे आणि नंतर त्या कथेला नाव द्यायचे काय ती. आता मी त्या कथेच्या मुद्द्यांचं वाचन करतो. घनदाट जंगल, वाघ आणि त्यांचं पिल्लू. पिल्लू बोलत नाही. बोलायला शिकवण्यासाठी मांजरीची नेमणूक. म्याव म्याव शिकवण्याचा प्रयत्न. वाघोबा वैतागतो. आता शिकवायला गाढव दादा येतात. ते खिंकाळायला सुरुवात करतात. पुन्हा वाघोबाचा वैताग आणि पिल्लू हैराण. तिसऱ्या वेळी बैलाची नेमणूक. वाघोबाचा वैताग वाढतो. एक दिवस पिल्लू जंगलात फिरते. दबा धरून बसलेला शिकारी पिलावर बंदुकीचा नेम धरतो. पिल्लू डरकाळी, शिकारी धूम ठोकतो. वाघोबा खुश.
म्हणजे बघा, अशा पद्धतीने या ठिकाणी या कथेचे काही मुद्दे मांडलेले आहेत. इथे चित्र दिलेले आहेत आपल्यासमोर. कथेमध्ये सांगितल्याप्रमाणे जंगल आहे, जंगलामध्ये वाघ आहे, वाघाची पिल्लं आहेत, मांजर शिकवायला येते, नंतर गाढव येतो, बैल येतो. त्या वाघाला खूप राग येतो आणि मग इथे ते पिल्लू जंगलात गेलेलं असतं. शिकारी बंदुकीचा करतो, पण ते पिल्लू डरकाळी फोडतोय. असं सुद्धा ही कथा या चित्रामध्ये सांगितलेली आहे. आता प्रत्यक्षामध्ये आपण ही जी कथा जर तयार केली, एक घनदाट जंगल होतं, त्या जंगलामध्ये वाघ आणि वाघ राहत होता. त्यांना एक पिल्लू होतं. ते पिल्लू लहान होतं, त्या पिल्लाला बोलता येत नव्हतं आणि त्यामुळे त्या पिल्लाला बोलायला शिकवण्यासाठी त्या मांजरीची नेमणूक करण्यात आली होती. मांजरीने त्या पिल्लाला, कारण मांजर वाघासारखी, वाघाची मावशी म्हणतात ना तसं, मांजर पिल्लाला म्याव म्याव शिकवण्याचा प्रयत्न करीत होती. परंतु वाघोबा वैतागले होते, कारण का वाघाचा आवाज आणि मांजरीचा आवाज हा खूप फरक आहे त्याच्यामध्ये. म्याव म्याव शिकून कसं चालणार त्या पिल्लाला. आणि मग त्यानंतर मोठा आवाज येण्यासाठी गाढवाला तिथे म्हणजे गाढवदादा त्या शिकवायला येतात. आता गाढव आपल्याला माहिती, गाढव खिंकाळतंय आणि मग ते गाढवाने आपला नेहमीच आवाज खिंकाळण्याचा सुरू केला होता. मग पुन्हा काय होतं, पुन्हा त्या वाघाला राग येतो आणि राग आल्यामुळे वाघ वैतागून गेला होता आणि शेवटी ते पिल्लूसुद्धा हैराण झालं त्या आवाजाने. नंतर तिसऱ्यांदा काय करतात, बैलाची नेमणूक करतात. बैल पुन्हा वाघ वैतागतो आणि असंच ते पिल्लू वैतागून वैतागून एक दिवस जंगलामध्ये फिरायला जातं आणि त्या ठिकाणी शिकारीसुद्धा जंगलामध्ये आलेला असतो की शिकार करण्यासाठी तो दाबा धरून बसतो. मग त्याने काय केला, आपली बंदूक काढली आणि त्या पिलावर नेम धरला होता. त्याच वेळेला पिल्लाने काय केली, आपली जो आवाज आहे वाघाचा त्याने डरकाळी फोडली आणि शिकारी काय झाला, पळून गेला. त्यानंतर हे सगळं वाघाने पाहिलं. त्यानंतर वाघ काय झाला, खुश झाला की अरे आपलं पिल्लू तर आता आपल्यासारखंच बोलायला लागलेलं आहे असं. त्यामुळे तो वाघ काय झाला, खुश झालेला आहे. आता ही अशी एक छोटीशी कथा इथे सांगितलेली. आता ही कथा आपण वर्गात त्या कथेचं वाचन करायचं आहे आणि त्या कथेला आपण एक नाव द्यायचं आहे. काही नाव देऊ शकता तुम्ही, वाघाचा पिल्लू, असंही नाव देऊ शकता. त्यानंतर चांगली शिकवण, शिकवण म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची नावं तुम्ही आपल्या या कथेला देऊ शकता आणि वर्गात वाचन करू शकता. तर अशा पद्धतीने याची चित्र दिली जातात, त्या चित्रावरून सुद्धा आपण गोष्ट लिहू शकतो. की काही चित्र जर दिली तर चित्राच्या आधारे सुद्धा आपल्याला गोष्ट लिहिता आली पाहिजे की जशी तीच कथा या चित्ररूपाने इथे सांगितली गेलेली आहे. की जसं मी सांगितलं की मागाशी सुद्धा की वाघ जंगल आहे, त्या जंगलामध्ये वाघ बसलेला आहे, वाघाचे पिल्लू आहे. नंतर त्या पिल्लाला बोलता येत नाही, बोलायला शिकवण्यासाठी मांजर येते, मांजर नंतर गाढव येतं, त्यानंतर बैल येतो, त्या वाघाला खूप राग येतो. शेवटी पिल्लू वैतागलेलं असतं आणि ते जंगलात जातं आणि त्या ठिकाणी शिकारी आलेला असतो. तर त्यावेळेला शिकारी त्या पिल्लावर नेम धरतो, तेव्हा ते पिल्लू डरकाळी आवाज काढतं, तेव्हा तो शिकारी पळून जातो. म्हणजे अशा पद्धतीने या आपण चित्रावरून सुद्धा गोष्ट लिहू शकतो. आणि नाव इथे तो शिकारी दादा किंवा शिकार वाघ आणि शिकारी अशी काही नावं आपण त्या कथेला देऊ शकता. तर अशाच पद्धतीने तुम्हाला एक आता मी इथे गोष्ट एक तयार कशी तयार करायची आणखी एक दिलेली आहे. बघा या इथे सुद्धा तशा प्रकारचे मुद्दे दिलेले आहेत. एक लाकूड तोड्या मुद्दे बघा, रोज मोळी विकायचा, जंगल, पैशाचा हंडा, बायकोला सांगितले, बायको बडबडी मावशी, शेजारीन, फौजदार, सरकार धन नेईल, बाजार, मासे, पोळ्या बिस्किटे ससे, झाडावर मासे, पोळ्या ससे, नदी पाणी भोपळा, रानात हंडा, ती ओरडली, हे काय नवल, पोळ्या बिस्किटे पाऊस, पान ससे, झाडाखाली हंडा, दोघेही घरी, दारात फौजदार, पैशाचा हंडा, पान ससा, पैशाचा पाऊस, फौजदार हसले, बडबडी मावशी, वेडी मावशी, असे काही इथे मुद्दे दिले आहेत. आणि या मुद्द्यावरून कथा ही कशी तयार करायची तर त्याची ही कथासुद्धा मी तयार करून दाखवलेली आहे. बघा इथे जशी ही एक कथा आहे. कथेतले मुद्दे विचारात घेऊन कथेचं नाव आहे झाडावरचे मासे, नाव दिलेले त्या कथेला झाडावरचे मासे. आता त्या एक लाकूड तोड्या होता, तो जंगलात जायचा, लाकडे तोडायचा, मोळी विकायचा, संसार करायचा.
म्हणजे लाकूड तोड्या, जंगल, मोळी विकणे हे सगळे शब्द तिथे आलेले आहेत. एकदा जंगलात, आता जंगल पण आहे. एकदा जंगलात पैशाचा हंडा सापडला. त्याने सांगितले बायकोला. बायको होती बडबडी मावशी. तिने सांगितले शेजारणीला, ते कळले फौजदारला. म्हणजे बघा इथे बडबडी मावशी, पैशाचा हंडा, शेजारीन हे सुद्धा शब्द त्या ठिकाणी आलेले आहेत. मग पुढे फौजदारसुद्धा, फौजदारला कळले. मग लाकूड तोड्या घरभर घाबरला. सरकार धन नेईल हा हे सुद्धा शब्द आहे त्या कथेमध्ये. काय करावं? लाकूड तोड्याने विचार केला. तो बाजारात गेला. बाजार, त्यांनी मासे विकत घेतली. मासे शब्द पण आलेला आहे. पोळ्या आणि बिस्किटे घेतली. पोळ्या बिस्किटे शब्द आलेला आहे. दोन ससे विकत घेतली. ससे सुद्धा हे शब्द, दोन ससे विकत घेतली. मग तो गेला रानात. मग तो कुठे गेला? रानात. तिथे चित्र दाखवलेलं आहे. आणि या चित्रामध्ये तुम्ही पाहू शकता की इथे ह्या लाकूड तोड्या, इथे झाडाला सुद्धा मासे लटकलेले आहेत. त्याने झाडावर मासे अडकवले. मग त्याने काय केले? झाडावर मासे अडकवले. झाडाला पोळ्या बांधल्या आणि त्या झाडाला पोळ्यासुद्धा बांधल्या. फांद्यांना बिस्किटे लटकवली. फांद्यांना बिस्किटे लटकवलेली. नदीच्या पाण्यावर भोपळे सोडले आणि त्यावर ससे तरंग ठेवले. नदीच्या पाण्यावर त्यांनी काय केलं? भोपळे ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरती ससे ठेवलेत. म्हणजे हे सगळे शब्द आले. झाडावर मासे आहेत, पोळ्या बांधल्या झाडांना, फांद्यांना बिस्किटे आली, हे सगळे शब्द त्या कथेत दाखवलेले आहेत. आणि तो घरी आला. तो घरी आला. बायकोला म्हणाला, चला आपण हंडा आणू. आणि मग हंडा शब्द आलेला आहे. मग ती दोघी रानात आली. झाडावरले मासे पाहून, त्या झाडावरती मासे पाहिले तिने, तेव्हा ती ओरडली, हे काय नवल. तिने मासे टोपलीत घेतली आणि मग तिने ते मासे काय केले? टोपलीमध्ये घेतली. म्हणजे मासे टोपलीत हा सुद्धा शब्द तिथे आलेला आहे. त्यानंतर मग पुढे झाडावरील पोळ्या पाहिल्या. मग ती झाडावरच्या पोळ्या पाहिल्या, ती ओरडली, हे काय नवल. म्हणजे तिला ती नवल वाटलं की झाडावर पोळ्या कशा आलेल्या झाडाला. तो बायकोला म्हणाला, रात्री पोळ्या बिस्किटांचा पाऊस पडला. आणि रात्री इथे पोळ्या बिस्किटांचा पाऊस पडलेला आहे. तिने पोळ्या बिस्किट टोपलीत घेतली. तो नदी म्हणजे पोळ्या बिस्किट टोपली आहे. नदीत तरंगणारे ससे पाहिले. नदीत तरंगणारे ससे पाहिले. ती ओरडली, हे काय नवल. त्या तो म्हणाला, हे आहेत पानससे. पानससे पण आहेत. तिने ते ससेही टोपलीत घेतले. झाडाखाली हंडा पुरला होता. झाडाखाली हंडा पुरला होता. तो म्हणाला, उद्या नेऊ ना हंडा, नेऊ हंडा. मग ती दोघे घरी आली होती. दारात मग त्यांच्या दारात फौजदार आले होते. म्हणजे बघा तिथे फौजदारसुद्धा आला दारात. ते म्हणाले, पैशाचा हंडा कुठे आहे? आणि मग त्याने तो प्रश्न केला की पैशाचा हंडा कुठे आहे? लाकूड त्याला मग तोड्या म्हणाला, कोणी सांगितलं तुम्हाला? त्या लाकूड तोड्या म्हणाला, तुम्हाला कोणी सांगितलं? मग ते म्हणाले, तुझी बायको सांगते. तो म्हणाला, बायको आहे वेडी, माझ्यासमोर विचारा तिला. आणि फौजदार म्हणाले, बाई कुठे गेली होतीस? ती म्हणाली, जंगलात फिरायला, झाडावरले मासे आणायला. रात्री पोळ्या बिस्किटांचा पाऊस पडला, हा पान ससाई मी आणलाय. फौजदार लागले हसायला. ते म्हणाले, खरंच की ही आहे बडबडी मावशी, काहीतरीच बोलते वेड्यासारखी. म्हणजे अशा प्रकारे या ठिकाणी मुद्द्यांवरून आपण ही गोष्ट तयार करू शकतो. म्हणजे किती मजेदार गोष्ट इथे सांगितली गेलेली आहे. तर हे जे मुद्दे आहेत, हे मुद्दे काय काय होते पुन्हा एकदा ते मुद्दे आपण बघू शकता की जसे हे मुद्दे की लाकूड तोड्या, एक लाकूड तोड्या रोज मोळी विकायचा, जंगल, पैशाचा हंडा, बायकोला सांगितले, बडबडी मावशी, शेजारीन, फौजदार, सरकार धन नेईल, बाजार, बिस्किट मासे, पोळ्या बिस्किटे ससे, झाडावर मासे, पोळ्या ससे, नदी पाणी भोपळा, रानात हंडा, ती ओरडली, हे काय नवल, पोळ्या बिस्किटे पाऊस, पान ससे, झाडाखाली हंडा, दोघेही घरी, दारात फौजदार, पैशाचा हंडा, पान ससा, पैशाचा पाऊस, फौजदार हसले, बडबडी मावशी, वेडी मावशी. असे हे शब्द दिले गेलेले आहेत आणि या शब्दांवरून आपण गोष्ट लिहायची असते, कथा लिहायची असते. ती कथा मी तुम्हाला मगाशी इथे दाखवली वाचून की कशा पद्धतीने ती कथा तयार होते. त्याचबरोबर जसं मगाशी चित्रसुद्धा दाखवली होती, चित्रावरून सुद्धा गोष्टी तयार करायच्या असतात. काही आपली काही पुस्तकंसुद्धा असतात, लहान मुलांची पुस्तकं असतात, त्या पुस्तकामध्ये चित्रावरूनच गोष्टी बऱ्याचशा या तयार करायला दिल्या जातात. त्याच्यात चित्रकथा म्हणून पुस्तक आहे, त्या चित्रकथेत छोट्या छोट्या मुलांची, त्याच्यामध्ये सुद्धा तसंच दिलं आहे की चित्र त्याच्यावर दिली जातात. जसं आणखीन सांगायचं झालं तर आजीबाई आणि भोपळ्याची सुद्धा गोष्ट आहे, तशीच तुम्ही ती लिहू शकता. म्हणजे जसं एक म्हातारी, त्यानंतर लेकीकडे चालली, रस्त्यात कोण कोण भेटले तिला, मग तिने काय युक्ती केली, मग तिला प्रत्येकाने खाण्यासाठी आग्रह धरला, मग तिने काय सांगितलं की मी लेकीकडे जाईल, मोठी होईल, तूप रोटी खाईल आणि मोठी होऊन येईल तेव्हा तू मला खा. अशा पद्धतीने तिने तो प्रवास केलेला होता. म्हणजे ही सुद्धा गोष्ट तुम्ही लिहू शकता चित्ररूपाने किंवा या मुद्द्यांच्या आधारे. अशा अनेक गोष्टी छोट्या छोट्या आपण तयार करू शकता. वर्गामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने तुम्ही या गोष्टी तयार करायच्या आहेत. जसं इथे एक झाडावरचे मासे ही कथा मी तुम्हाला दाखवली, कशा पद्धतीने ही कथा तयार झालेली आहे, या कथेमध्ये चित्र कसं दाखवलं गेलेलं आहे हे तुम्ही वाचून सुद्धा पाहू शकता. मी परत एकदा ती कथा वाचतो. एक होता लाकूड तोड्या. तो जंगलात जायचा, लाकडे तोडायचा, मोळी विकायचा, संसार करायचा. एकदा त्याला जंगलात पैशाचा हंडा सापडला. त्याने सांगितले बायकोला. बायको होती बडबडी मावशी. तिने सांगितले शेजारणीला, ते कळले फौजदाराला. मग लाकूडतोड्या घाबरला. सरकार धन नेईल, काय करावं? लाकूडतोड्याने विचार केला. तो बाजारात गेला. त्याने मासे विकत घेतले, पोळ्या आणि बिस्किटे घेतली, 2 ससे विकत घेतले. मग गेला रानात. त्याने झाडावर मासे अडकवले, झाडाला पोळ्या बांधल्या, फांद्यांना बिस्किटे लटकवली, नदीच्या पाण्यावर भोपळे सोडले, त्यावर ससे तरंगत ठेवले आणि तो घरी आला. तो बायकोला म्हणाला, चला आपण हंडा आणू. ती दोघे रानात गेली. झाडावरले ससे पाहून ती ओरडली, हे काय नवल. तिने मासे टोपलीत घेतले. झाडावरील पोळ्या पाहिल्या. ती ओरडली, हे काय नवल. तो बायकोला म्हणाला, रात्री पोळ्या बिस्किटांचा पाऊस पडला. तिने पोळ्या बिस्किटे टोपलीत घेतली. नदीत तरंगणारे ससे पाहिले. ती ओरडली, हे काय नवल. तो म्हणाला, हे आहेत ससे, हे आहेत पान ससे. तिने ते ससेही टोपलीत घेतले. झाडाखाली हंडा पुरला होता. तो म्हणाला, उद्या नेऊ हंडा. मग ती दोघे घरी आली. दारात फौजदार आले होते. ते म्हणाले, पैशाचा हंडा कुठे आहे? लाकूड तोड्या म्हणाला, कोणी सांगितलं तुम्हाला? ते म्हणाले, तुझी बायको सांगते. तो म्हणाला, बायको आहे वेडी, माझ्यासमोर विचारा. फौजदार म्हणाले, बाई कुठं गेली होतीस? ती म्हणाली, जंगलात फिरायला, झाडावरले मासे आणायला. रात्री पोळ्या बिस्किटांचा पाऊस पडला. हा पहा, पानससाही मी आणलाय. फौजदार लागले हसायला. ते म्हणाले, खरंच की ही आहे बडबडी मावशी, काहीतरी मध्ये वेड्यासारखी बोलते. म्हणजे अशा पद्धतीने ही कथा इथे त्या मुद्द्यांवरून तयार झालेली आहे. आता तुम्हाला अभ्यास आहे, ही कथा तुम्ही 2 वेळा वाचा, 2 वेळा बघा, नीटपणे काळजीपूर्वक ऐका. या कथेतले जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यावरून तुम्ही काय करायचे, चित्रसुद्धा काढू शकता. तुम्हाला जशी येतील तशा पद्धतीने तुम्ही ती चित्र काढायची आहेत त्या कथेचे मुद्द्यांवरून. हा एक प्रश्न झाला तुमच्यासाठी अभ्यासाला. दुसरा एक भाग आहे, त्यामध्ये या कथेवरून म्हणजे प्रश्न तयार करायचे आहेत तुम्हाला. ही जी कथा आहे या कथेवरून काय करायचे आहेत, तुम्ही प्रश्न तयार करायचे आहेत आणि त्यांची उत्तरसुद्धा लिहायचे आहेत. या कथेमध्ये म्हणजे प्रश्न आपण स्वतः तयार करायचे. जसं एक लाकूडतोड्या होता, तो कुठे गेला होता, म्हणजे लाकूडतोड्या कुठे गेला होता, त्याला काय मिळालं, त्यानंतर त्याने कोणती युक्ती केली, लाकूडतोड्याने फौजदाराला काय सांगितले, फौजदाराला आश्चर्य कशाचं झालं वाटलं की फौजदाराला नवल कशाचं वाटलं. म्हणजे अशा पद्धतीने तुम्ही हे प्रश्न तयार करा, त्या प्रश्नांची उत्तरं सोडवा आणि याशिवाय तुम्हीसुद्धा तुमची स्वतःची काही कथा ही तयार करा. मग त्यात तयार करत असताना तिथे तुम्ही चित्रसुद्धा काढू शकता आणि किंवा मुद्देसुद्धा देऊन एखादी छोटीशी कथा लिहा आणि आपल्या वर्ग शिक्षकांना ती दाखवा.
आता मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगणार आहे आणि म्हणजे कथाच ती. त्या गोष्टीचं, त्या कथेचं नाव आहे ससा आणि चिमणा. आता ही जी गोष्ट आहे ती तुम्ही ऐकायची आहे. बघा कशी आहे. एका जंगलातील झाडावर एक चिमणा राहत होता. त्याला आपल्या सोबत्याकडून कळले की बाजूच्या प्रदेशात उत्तम पीक आले आहे. त्यामुळे भरपूर खाणे मिळण्याच्या आशेने तो चिमणा इतर सोबत्यांबरोबर बाजूच्या प्रदेशात गेला. तिकडचे भरपूर खाणे बघितल्यावर घरी परतण्याची त्याला आठवणही येत नाही. चिमणा बरेच दिवस या प्रदेशात राहतो. इकडे चिमण्याच्या रिकाम्या घरात एक ससा येऊन राहतो. काही दिवसांनी धष्टपुष्ट झालेला चिमणा आपल्या घराच्या ओढीने परत येतो. तेव्हा आपल्या घरट्यात सशाला बघून तो म्हणतो, चालता हो इथून, दुसऱ्याच्या घरात शिरताना तुला लाज वाटली नाही? उगीच मला कशाला शिव्या घालतोस, हे घर माझे आहे. ससा शांतपणे उत्तरतो, माझ्या घरात घुसून मलाच हुसकावतोस काय? चिमणा रागाने बोलतो. त्याबरोबर ससा त्याला समजावतो, हे बघ, विहीर, तळे, झाड हे एकदा सोडून गेल्यावर त्यावर थोडीच आपली मालकी सांगता येते. तेव्हा चिमणा म्हणतो, आपण एखाद्या धर्मपंडिताकडे जाऊन त्यास या वादावर निकाल देण्यास सांगू. ससा या गोष्टीस तयार होतो. त्या झाडापासून काही अंतरावर या दोघांचे भांडण ऐकत होते रानमांजर. आणि रानमांजर समोर येताच रानमांजराने प्रवचन सुरू केले. संसारात अर्थ नाही, घरदार बायका मुले हे सर्व काही क्षणभंगूर आहे, धर्मच माणसाचा आधार आहे. ससा त्या रानमांजराचे प्रवचन ऐकून चिमण्या सांगतो की हा कोणी धर्मपंडित दिसतोय, त्यालाच न्यायनिवाडा करण्यास सांगूया. पण हा तर आपला जन्मजात वैरी आहे, म्हणून आपण लांबूनच न्याय करायला सांगू. चिमणा सशाला सांगतो.
मग दोघेजण त्याला लांबूनच सांगतात, पंडितजी, आमच्या दोघात राहण्याच्या जागेवरून वाद निर्माण झाला आहे. आपल्या धर्मशास्त्रानुसार आम्हाला न्याय द्या. आमच्यापैकी जो खोटा ठरेल त्याला आपण खावे. पंडित रानमांजर या बोलण्यावर ताबडतोब उत्तरते, छे छे, हिंसेसारखे दुसरे पाप नाही. मी तुम्हाला न्याय देईन, पण खोटा ठरेल त्यास मी खाऊ शकत नाही. हे पाप माझ्या हातून होणार नाही. मला हल्ली म्हातारपणामुळे नीट ऐकायला येत नाही. तुम्हाला जे काही सांगायचे असेल ते जवळ येऊन सांगा बघू. रानमांजराच्या या धूर्त बोलण्यावर चिमणा व ससा विश्वास ठेवतात आणि अगदी जवळ जाऊन बसतात. त्याबरोबर चिमण्याला पंजा मारून व सशाला दाताने पकडून ते रानमांजर चट्टामट्टा करते. तात्पर्य काय या गोष्टीतून? शहाण्या माणसाने विश्वासघात आणि धूर्त माणसाच्या बोलण्यावर विश्वास ठेवू नये. म्हणजे अशा पद्धतीने ही एक छोटीशी गोष्ट होती. आपणही अशा अनेक गोष्टी वाचू शकतो. आणि ह्या गोष्टीवर तुम्हाला एक सांगायचं असं की ह्या गोष्टीवर काही तुम्ही मुद्दे तयार करायचे आणि काही चित्रसुद्धा काढायची आहेत.
या घटकाची बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. आपणही या घटकाचे व पाठाचे वाचन करायचे आहे आणि पाठ्यपुस्तकात दिलेले जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांची उत्तरं सोडवायची आहेत. त्याचबरोबर आपल्याला मी काही प्रश्नसुद्धा दिलेले आहेत, ते प्रश्नसुद्धा आपण सोडवायचे आहेत. आणि याबरोबरच या पाठाच्या आपल्या प्रतिक्रिया आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या यूट्यूब चॅनलवर जरूर कळवायच्या आहेत. धन्यवाद.